देविदास राखुंडे आमचे प्रतिनिधी सुद्धा आपल्या सोबत आहेत. देविदास, किती पत्रव्यवहार झाला होता, किती लोकांची मागणी होती आणि कधीपासून मागणी चालूच होती, ज्याचं काम झालेलं नाही आणि आता दुर्घटना झाल्यानंतर बऱ्यापैकी जाग येते?
प्रज्ञा, या ब्रिज संदर्भात पूर्वीपासूनच त्या ठिकाणचे नागरिक आहेत, स्थानिक आहेत किंवा तिथले प्रतिनिधी आहेत, ते पाठपुरावा करत होते. कालच अजित पवारांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली की 8 कोटी रुपयाचा नवीन ब्रिज या ठिकाणी मंजूर केलेला आहे. मात्र जो ब्रिज पडला गेला ढासळला, तो ब्रिज जो आहे तो पूर्णपणे सडलेला होता, लोखंडी होता आणि
नवीन ब्रिज या ठिकाणी मंजूर केलेला आहे, तो पूर्णपणे सडलेला होता, लोखंडी होता आणि त्याच्यावरती क्षमतेपेक्षा जास्त लोक उभारले गेले आणि काही दुचाकी देखील त्या ठिकाणाहून जात होत्या, त्यामुळे ही दुर्घटना घडली असं अजित पवारांनी कालच सांगितलं. नवीन ब्रिज जो आहे तो मंजूर केलेला आहे, मात्र अद्यापर्यंत त्या ब्रिजचं काम कुठेही दिसत नाही. दुसरी गोष्ट, काल ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळेस पासून उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल बारामतीतच होते. वास्तविक पाहता जर पाठीमागे 15 दिवसापूर्वी आपण जाऊन बघितलं तर ज्यावेळी पावसाचा महाप्रलय बारामतीमध्ये पाहायला मिळाला होता त्यावेळी रात्री जवळपास 10-10:30च्या सुमाराला उपमुख्यमंत्री अजित पवार तातडीनं बारामतीमध्ये दाखल झाले होते.
नक्कीच
मात्र काल खरं तर पुण्याचं पालकमंत्री पद अजित पवारांकडे आहे, असं असताना देखील त्यांनी काल घटनास्थळी मावळमध्ये जाणं अपेक्षित होतं. मात्र दुसरीकडे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची प्रज्ञा निवडणूक लागलेली आहे. राजकीय एक उंची बघता अजित पवारांसाठी माळेगाव सहकारी साखर कारखाना जिंकणं तितकंच महत्वाचं आहे, कारण स्वतः ते ब वर्ग प्रतिनिधी म्हणून.
नक्कीच देविदास, थोडंसं थांबवतीये. आपल्याला सूरज चव्हाण यांनी आपल्याला माहिती दिली आहे त्याप्रमाणे त्यांचं असं म्हणणं आहे की आजचा कार्यक्रम जो आहे तो रद्द केला जाणार आहे आणि दुपारीच स्वतः उपमुख्यमंत्री हे या ठिकाणी पोहोचणार आहेत. बघूयात आता पुढचा कार्यक्रम त्यांचा नेमका कसा आता नियोजित होतोय. धन्यवाद सूरज चव्हाण आमच्याशी बोललात त्यासाठी आणि लक्ष्मण हाके जी आपलेही आभार आमच्याशी बोललात त्यासाठी. देविदास राखुंडे, तुम्हाला राहुल यांना काही प्रश्न विचारायचे आहेत?
नाही, खूप साधे प्रश्न आहेत. एक तर देवीदासकडे हे समजून घेतलं पाहिजे देवीदास, की काल उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचे बारामतीतले काय कार्यक्रम होते, आज काय कार्यक्रम आहेत आणि माळेगाव साखर कारखाना एवढी प्रतिष्ठेची निवडणूक का आहे त्यांच्यासाठी?
खरं तर आपण बघितलं तर गेल्या 3-4 दिवसापासून अजित पवारांचा राखीव दौरा ठेवला जातोय. म्हणजे त्या दौऱ्यामध्ये जो अजित पवारांचा पूर्वी शासकीय दौरा प्रसिद्ध व्हायचा आणि माध्यमांपर्यंत तो पोहोचवला जायचा आणि त्याप्रमाणे माध्यमही त्यांना फॉलो करायची. आज परिस्थिती बघितलं तर पूर्णपणे राखीव दौरा ठेवला जातोय आणि या राखीवमध्ये जुळवाजुळवीचं समीकरण जे आपण म्हणतो राहुल, ते जुळवाजुळवीचं समीकरण सध्या अजित पवार करतायत. अजित पवार काल दिवसभर ही याच पद्धतीनं समीकरण करताना पाहायला मिळाले. त्यांच्या सहयोग सोसायटीतील निवासस्थानी अजित पवार होते. त्यानंतर बारामतीमधील त्यांनी डॉक्टरांचा मेळावा देखील घेतला रात्री उशिरा आणि यामध्ये त्यांनी त्यांनाही मार्गदर्शन केलं. मात्र यामध्ये हा सर्व कार्यक्रम राखीव असल्यामुळं माध्यमांना त्या ठिकाणी काही बंधनं घालण्यात आली. एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर सध्या अजित पवारांनी बारामतीमध्ये तळ ठोकलाय आणि मिशन एकच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखाना जिंकणं. कारण गेले 5 वर्ष जर बघितलं तर हा कारखाना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली चालवला जात होता. आज परिस्थिती बघितली तर स्वतः अजित पवारांनी ब वर्ग प्रतिनिधीमधून या कारखान्यासाठी आपली उमेदवारी भरलेली आहे आणि ते कायम देखील ठेवण्यात आलेली आहे. 2 दिवसापूर्वी ज्यावेळी पावणीवारीमध्ये निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला, त्यावेळी अजित पवारांनी स्वतः माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा पुढचा चेअरमन मीच असेल आणि 5ही वर्ष मी चेअरमन राहील अशी एक मोठी घोषणा केली. कारण अजित पवारांचं जर आपण बघितलं तर एक राजकीय खूप मोठं असं एक नेतृत्व आहे. राज्याचे ते सध्या DCM आहेत आणि केंद्र स्तरावरती वरिष्ठ जे नेते आहेत, केंद्रीय मंत्री असतील, या सर्वांशी त्यांचे अतिशय सलोख्याचे जवळीकतेचे संबंध आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखाना जर बघितलं तर राज्यातील एक मोठी कारकीर्द असलेला कारखाना आहे. कारण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा आजपर्यंत दर बघितला तर अतिशय चांगला दर या कारखान्याने दिलेला आहे. माळेगाव कारखान्याचं नाव हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आद्यक्रमाने घेतलं जातं आणि हा कारखाना 5 वर्ष अजित पवारांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाने चालवलेला आहे. आता अजित पवार स्वतः मैदानात आहेत. हा कारखाना ताब्यात ठेवणं अजित पवारांसाठी यासाठी महत्वाचा आहे की माळेगाव सहकारी साखर कारखाना ही संस्था बारामतीच्या राजकारणामधील एक महत्वाची सहकारी संस्था आहे. खरं तर शेतकरी या कारखान्याशी थेट जोडलेला असतो. जवळपास 1.25 लाख लोकांचा प्रपंच या कारखान्यावरती चालतो. जर ही संस्था ताब्यात ठेवली तर पक्षवाढीच्या दृष्टीने म्हणा किंवा तालुक्यातील स्थानिक पातळीचं राजकारण म्हणा, या सर्वच दृष्टीने अजित पवारांना ते सोयीचे होणार आहे. जर हा कारखाना अजित पवारांच्या ताब्यातून निसटला तर अजित पवारांची राजकीय प्रतिमा कुठेतरी डागाळली जाऊ शकते आणि हीच डागाळून द्यायची नाही म्हणून अजित पवारांनी.
देवा एक मिनिटासाठी मी थांबवतो. देवा, एक मिनिटासाठी मी थांबवतो. देवाच्या बोलण्याचा अर्थ असा प्रज्ञा की काल साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने अजित पवारांनी जो आपला अधिकृत शासकीय दौरा असतो तो दौराही माध्यमांना दिला नाही. त्यांच्या गुप्त बैठका होत्या. त्यांच्या दृष्टीनं साखर कारखान्याची निवडणूक त्यांनी स्वतःच प्रतिष्ठेची केलेली आहे. ते स्वतःच राज्याचे उपमुख्यमंत्री असून साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत आहेत उमेदवार, आणि त्याबरोबरच त्यांनी स्वतः घोषित केलेलं आहे की त्यांना चेअरमन म्हणून कार्यरत राहायचं, एवढं त्यांच्या दृष्टीनं त्या कारखान्याचं महत्व आहे. काय झालंय की प्रश्न कसा उपस्थित होतो की बारामतीमध्ये अगदी छोटीशी गोष्ट घडली तरी तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार तातडीनं तिथे उपस्थित होतात आणि ती गोष्ट बारामतीकरांसाठी महत्वाची असते, कारण इतका मोठा नेता जेव्हा प्रत्यक्षामध्ये उभा राहतो त्यावेळेला प्रशासन अत्यंत तडफेनं काम करायला लागतं. आणि तशी तुलना होते आहे ना की बारामतीमध्ये अजित पवार जे भाव दाखवतात तो इथे का नाही, आणि तो मधल्या काळामध्ये साखर कारखान्याच्या निवडणुकीशी त्याचा संदर्भ जोडला जातो आहे, म्हणून हे प्रश्न विचारले जात आहेत.
बरोबर.
आणि मगाशी जे सूरज चव्हाणांनी सांगितलं त्याप्रमाणे खरोखरच आजच्या सभा रद्द करून जर अजित पवार हे या पाहणी दौऱ्यासाठी आले तर मग पुन्हा तोच मुद्दा आहे की जे स्वतः शब्दाला जागणारे, प्रशासनावर मांड असणारे असे अजित पवार पुन्हा एकदा लोकांसाठी धावून गेले. आणि महत्वाचा प्रश्न ज्याच्यापासून अजित पवारांना स्वतःला दूर ठेवता येणार नाही तो असा आहे, 2017 सालापासून जर ह्या पुलासाठी पत्रव्यवहार होत होता तर मग तो पूल का नाही तयार झाला? आणि लोकांची या ठिकाणी काही चूक आहे तर हा निश्चितपणे चूक आहे. लोकांनी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तिथं गर्दी करणं अपेक्षित नव्हतं. जेव्हा लिहिलेलं आहे तिथं की तुम्हाला हा डेंजर आहे, या ठिकाणी तुम्ही जाऊ नये, हे मान्य करून सुद्धा शेवटी प्रशासनानं काही गोष्टी प्रतिबंधात्मक करणं आवश्यक होतं. त्या ठिकाणी प्रतिबंध घालणं आवश्यक होतं. पोलीस तिथं असायला अपेक्षित होतं. तो जो लोखंडी पूल आहे, साधा नियम आहे लोखंडाचा, पाण्याच्या आणि वातावरणाच्या संपर्कात लोखंड आलं की ते गंजतं आणि त्यामुळे ते गंजलंय आणि ते गंजलेलं लोखंड कोसळलं जेव्हा गर्दी अधिक झाली.
हो,
त्यामुळं लोकांचा काही प्रमाणातला दोष मान्य करून सुद्धा पालकमंत्री म्हणून 2017 सालापासून आज 2025 मध्ये आपण बोलतो आहोत, तो पुणे शहरापासून एवढा जवळचा असलेला पूल का नाही करू शकले? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हिंजवडीसारखी महत्वाची IT city ही सुद्धा कायम पाण्याखाली जाते आणि म्हणून पुण्याच्या अनुषंगाने हे प्रश्न विचारले जातात की इतके कार्यक्षम असलेले अजित पवार या प्रश्नाकडे का इतक्या तडफेनं नाहीत बघत? बारामतीच्या बाहेर पण पुणे मोठं आहे ना.
नक्कीच.